नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये महिलांना महिला दीड हजार रुपये ही जी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, ही लागू केलेली आहे आणि आज चर्चेमध्ये महिलाच केंद्रस्थानी आहे, कारण दुसरीकडं पुरुषी अहंकारातून महिलांवर अत्याचार केले जात आहेत आणि म्हणून ती रस्त्यावर आहे. आणि एकीकडं बँकेमध्ये रांग लागलेली आहे, दुसरीकडं ज्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरलेला नाही ती ई महासेवा केंद्रावर रांग लागलेली आहे. अशा पद्धतीने महिला केंद्र ठिकाणी आहे आणि ती रस्त्यावर उतरलेली आहे. तर यामध्ये आंतरविरोध हा आहे की एक महिला सत्ताधाऱ्यांवर जे पैसे मिळत आहेत म्हणून महिलांचा समूह आतून राज्यातील सत्ताधाऱ्यांवर खुश झालेला आहे आणि याच राज्यातील दुसरा महिला वर्ग याच राज्यामध्ये होणाऱ्या पुरुषी अत्याचाराच्या विरोधात त्याच सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आक्रोश व्यक्त करत या व्यवस्थेला प्रश्न विचारत आहे. हा मोठा आंतरविरोध आहे आणि या आंतरविरोधामध्ये महिलांनी लाडक्या बहीण योजनेतील हा जो दीड हजार रुपये जो आहे निकामी मिळणारी, यासाठी आपला लाडक्या भावाला प्रश्न विचारण्याचा अधिकार गमावू नये यासाठी आपण या अंगाने सुद्धा या घटनेकडे पाहिलं पाहिजे, या योजनांकडे पाहिलं पाहिजे. ही जी योजना आहे, सरकार निवडणुका आल्या की कशा पद्धतीने घोषणा करते. खरं तर ह्या दोन्हीही प्रकारामध्ये महिला आणि सत्ताधारी वर्गाने महिलांना गृहीत धरलेला आहे. एकीकडे पैसे द्या, महिलांना लाडकी बहीण यासारखी भावनिक आव्हाने करून मताच्या दृष्टीने लाभ मिळवावा ही सत्ताधारी सत्ताकांक्षी मनोवृत्ती, तर दुसरीकडे जर हवं ते मिळत मिळालं नाही तर ओरबडून घेण्याची विकृत पुरुषी अहंकारी वृत्ती ही दिसते आहे. आणि मग या विरोधामध्ये महिलांनी जागरूक झालं पाहिजे, महिलांनी संघटित होऊन कामाचा दाम मागितला पाहिजे, कारण बेकारी एवढी वाढलेली आहे, प्रचंड बेकारी असताना अशा सगळ्या काळामध्ये निवडणुकीच्या काळावर अशा पद्धतीने होणं या विरोधामध्ये महिलांनी प्रश्न विचारले पाहिजेत. म्हणजे अगोदरच कलकत्ता येथे अशाच घडलेल्या घटनेने देशभर वातावरण निर्मिती झाली होती, त्यातच बदलापूर येथील घटना उघडकीस आली आणि आता तर प्रत्येक दैनिकाच्या आवृत्त्या तसेच प्रसार माध्यमं, समाज माध्यमातून अशा लैंगिक शोषण अत्याचार झालेल्या घटनांच्या बातम्यांचा एकाएकी महापूर आलेला आहे. हे वास्तव आहे की कायदा न्याय निवाड्याचं काम करतो, महिला अत्याचाराच्या घटना थांबवणं कायद्याच्या कक्षेबाहेर आहे. या दोन्हीही घटनांच्या पार्श्वभूमीवर पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रातील महिलांनी व्यवस्थेला प्रश्न विचारणं खरंच गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महिलांनी व्यवस्थेला प्रश्न विचारण्याची परंपरा रूढी परंपरा त्यांच्या विरोधात बंड करण्याचा वारसा महाराष्ट्रामध्ये महिलांना मिळालेला आहे. सावित्रीबाई फुले यांनी या इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, पुरुषी अहंकारी व्यवस्थेला प्रश्न विचारला, मुलींच्या शिक्षणासाठी शाळा काढल्या, अंगावर शेण झेलला आणि एक जागरूक लोकशाहीसाठी सक्षम असणारी महिला निर्माण करण्याचा प्रयत्न केला. स्त्री पुरुष तुलना या ग्रंथातून ताराबाई शिंदे यांनी अशाच पद्धतीचं काम केलं. ही फार मोठी रांग महाराष्ट्रामध्ये आपल्याला सांगता येईल. अहिल्या रांगणेकर, पुष्पा भावे, प्रतिभा रानडे अशा एकोणीसावे शतक ते एकविसावे शतक असा दीर्घ वारसा महिलांच्या संघर्षाचा या महाराष्ट्राला लाभलेला आहे. फक्त दीड हजार रुपयामुळे व्यवस्थेला प्रश्न विचारण्याची ताकद महिलांनी गमावू नये, कारण यातून सत्ताधारी वर्गाने महिलांना गृहीत धरलेला आहे आणि महिलांना गृहीत धरण्याचा धोका वाढण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे विनासायास स्त्रीला आनंदी ठेवण्याची युक्ती, कला सत्ताधारी वर्गास चांगलीच अवगत असते आणि ती जर यातून अजून दृढ झाली, मिळाली तर अशाच पद्धतीचं हे दुष्टचक्र महाराष्ट्रामध्ये चालू जाईल, चालू राहील आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला ते कलंकित करेल. आणि म्हणून पुरोगामी महाराष्ट्रामध्ये याचा निषेध करण्याचा अधिकार महिलांना आहे आणि महिलांनी तो जाणीवपूर्वक केला पाहिजे. कारण आज भारतात मनुचा कायदा अस्तित्वात नसला तरी मनुचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या समाज व्यवस्थेमध्ये महिलांना दुय्यम स्थान देण्यासाठीची जी प्रवृत्ती आहे, आज महिलांचे प्रश्न जे आहेत त्या ज्या प्रश्नावर आंदोलनं होतात ती तात्कालिक घटनांवर प्रतिक्रिया म्हणून किंवा सुट्या सुट्या प्रश्नांवर. विसाव्या शतकात सीमांदी बुवा या स्त्रीवादी लेखिकेने म्हणजे कोणतीही स्त्री म्हणून जन्मत नसते तर स्त्रीत्व घडवलं जातं ही व्यापक भूमिका मांडली. ती ही स्त्रीत्व घडविण्याची प्रक्रिया आजही जोरकसपणे सुरू आहे. या स्त्रीत्वाचा उपयोग पुरुषप्रधान समाजाला, जगाला अधिक होतो आणि हा अधिक झाला तर लैंगिक अत्याचार होणार नाही. लैंगिक शिक्षणाची गरज, लैंगिकता दोन पायामध्ये नसते तर ती सीमांत बुवा म्हणते की ती मेंदूमध्ये असते. विशेषतः मुलांच्या लैंगिक शिक्षणाची गरज वगैरे गोष्टीची चर्चा प्रसारमाध्यमे आणि समाज माध्यमामध्ये होत आहे, पण जाणीवपूर्वक अशा प्रसंगी विचारी सक्षम महिला नेतृत्वाची गरज आहे. नाहीतर आता रस्त्यावर आणि बँकेच्या आत बाहेर दिसते ती महिलांची निव्वळ ध्येयहीन गर्दी आहे. ज्या महिला आज महिला अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवत आहेत, प्रश्न मांडत आहेत, त्या प्रामुख्याने राजकीय पक्ष, संघटना यांच्याशी संबंधित आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत. एकविसाव्या शतकातील तिसरे दशक सुरू झालेलं आहे. गेल्या दोन दशकात प्रादेशिकतेची चौकट मोडत दबदबा असलेले राजकारण बाह्य समर्थ महिला नेतृत्व पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रात निर्माण झाले का, हा तो प्रश्न आहे. बदलापूर किंवा इतर उघडकीस आलेल्या स्त्री अत्याचाराच्या घटनाचा निषेध म्हणून सत्ताधारी वर्गाच्या नाकर्तेपणास सडेतोड उत्तर म्हणून राज्यातील किती महिला दीड हजार रुपये नाकारतील आणि राज्यातील सत्ताधारी वर्गावर नैतिक दबाव टाकतील हे पाहण्यासारखं आहे. हे होणं आता गरजेचं आहे, पण ते अशक्य दिसते आहे. उच्चशिक्षित कामगार, शेतकरी, कष्टकरी, अभिजन, बहुजन, शहरी, ग्रामीण हे भेद तर कायमच आहेत. त्यातच ज्यांना समस्या सोडवायची असते त्यांना समस्येच्या पातळीवर राहून चालत नाही, या समस्येच्या थोडं वर राहावं लागत असते. या अर्थाचा एक विचार आहे. महाराष्ट्रातील महिला आता समस्येची पातळी सोडून थोडं वर जायला तयार नाहीत, त्या गेल्या पाहिजेत आणि ही समस्या मोडीत काढली पाहिजे. राज्यकर्त्यांना लाडकी बहीणचा हे दीड हजार नकोत, तर आमचा पुरुषी अहंकाराच्या विरोधामध्ये बोलण्याचा जो हक्क आहे तो कायम राहिला पाहिजे. पुरुषी प्रवृत्तीच्या विरोधामध्ये, अहंकाराच्या विरोधामध्ये लढणारी जी स्त्री वारसा आहे महाराष्ट्राला तो राहिला पाहिजे. आणि विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये महिलांना पन्नास टक्के प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि पन्नास टक्के महिला उमेदवार जर विधानसभेमध्ये गेल्या, कायदा करू लागल्या तर ते पुरुषांना, निकामी काम न करणाऱ्यांना अशा पद्धतीची लाडकी बहीण जशी देत आहेत तशी लाडकी भाऊ योजना त्या देऊ शकतील. तुम्ही निकामी आहात आणि हे घ्या आणि बसा म्हणून. पण त्यांनी अशा पद्धतीचं हे निकामी घेऊन पुरुषी अहंकारी प्रवृत्तीतून होणारा जो अत्याचार आहे त्याच्या विरोधामध्ये बँकेत जाणाऱ्या महिलांपेक्षा रस्त्यावर येणाऱ्या आणि सरकारला जॉब विचारणाऱ्या महिला अधिक महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हाव्यात आणि तो निर्माण होणं हाच खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले यांचा वारसा आहे, ताराबाई शिंदे यांचा वारसा आहे आणि तो वारसा महाराष्ट्रामध्ये आज रस्त्यावर दिसतो आहे. तो आज कमी असेल पण निश्चितपणे तो वारसा खऱ्या अर्थाने न्याय हक्क मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून निकामीपणे करदात्यांचा पैसा फुकट वाटण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना कोण दिला हा प्रश्न विचारल्याशिवाय त्या राहणार नाहीत. आणि वाढलेली जी बेकारी आहे, शिक्षणाची जी दुरावस्था आहे, आरोग्याची जी दुरावस्था आहे, या मूलभूत प्रश्नांवर खऱ्या अर्थाने दारिद्र्य दूर करण्यासाठी, बेकारी दूर करण्यासाठी जी प्रश्न राबवणं आवश्यक आहे त्या प्रश्नावर सरकार काय काम करते आहे याबद्दल जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून विचारावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.